नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Collectionsवरती. खास तुमच्यासाठी बांधणी सिल्क साडींचं कलेक्शन घेऊन आले आहे. या साड्या खूपच फॅशनमध्ये आहे. अशा प्रकारच्या साड्या महिलांनाच नाही तर तरुण मुलींना देखील जास्त आवडीच्या आहे. बांधणी सिल्क साडीचा हा नवीन प्रकार पहा. ही संपूर्ण साडी मल्टी कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे. या साडीवरती आपल्याला लिप डिझाईनचे सुंदर वर्क पाहायला मिळते. या साडीवरती अतिशय सॉफ्ट असून अंगावरती अगदी छान बसतात दिसायला. या साड्या खूपच हाय क्लास डिझाईन. तर मंडळी, या बांधणी सिल्क साडीवर तुम्हाला अतिशय सुंदर असा कॉन्ट्रॅक्ट रंगाचा ब्लाऊज पीस सुद्धा देण्यात येत आहे. अतिशय सुंदर ही सुद्धा soft silk self woven design केलेली जॅकवर्डची sadi आहे मंडळी. या साडीवरती तुम्हाला फ्लावरिंग डिझाईनचं ब्लाऊज पीस देण्यात येत आहे. अशा हाय क्लास मॉडर्न अशा तरुण दिसण्यासाठी अशा जॉर्जेटच्या साड्यासुद्धा तुम्ही ट्राय करू शकतात. खूप तुम्हाला sadi खरेदी करण्यास उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करा.